ठाणे शहर आणि जिल्ह्यातील विद्यार्थी आणि बेरोजगारांची फसवणूक करणाऱ्या ठाणे शहरातील काही तथाकथित शैक्षणिक संस्था आणि प्लेसमेंट एजन्सीची पोलिसांमार्फत चौकशी करावी अशी मागणी भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष आणि माजी ज्येष्ठ नगरसेवक संजय वाघुले आणि नौपाडा मंडल अध्यक्षा वृषाली वाघुले यांनी पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्याकडे केली आहे. या प्रकरणी योग्य कारवाई करण्याचं आश्वासन आयुक्त डुंबरे यांनी दिलं आहे. ठाणे शहरातील राममारुती रोडवरील सीएडीपी संस्थेकडून काही विद्यार्थ्यांची फसवणूक झाली असल्याचा प्रकार घडला होता. तर नऊ जून रोजी ठाणे रेल्वे स्टेशन जवळच्या नॅशव्हिल एव्हिएशनमध्ये तेवीस विद्यार्थ्यांची फसवणूक झाली होती. या विद्यार्थ्यांकडून शैक्षणिक शुल्क म्हणून सुमारे ऐंशी हजार ते एक लाख रुपये उकळण्यात आले होते. या प्रकरणी अन्याय झाल्यानंतर आंदोलन करणाऱ्या तेवीस विद्यार्थ्यांसह पालक आणि भाजप कार्यकर्त्यांविरोधात खोट्या तक्रारीवरून गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले होते. या पार्श्वभूमीवर या प्रकरणांची ठाणे पोलिसांनी गंभीर दखल घेण्याची आवश्यकता असल्याचं संजय वाघुले आणि वृषाली वाघुले यांनी या निवेदनात सांगितलं. संबंधित शैक्षणिक संस्थांना कोणत्या विद्यापीठाची मान्यता आहे, या संस्थांमधील अभ्यासक्रम कोणत्या संस्थेनं वा विद्यापीठानं निश्चित केलाय, राज्य सरकारच्या कोणत्या विभागानं त्यांना कोणत्या नियमानुसार परवानगी दिली आहे, संबंधित शैक्षणिक संस्था अथवा प्लेसमेंट एजन्सीचे संबंधित कंपन्यांबरोबर सामंजस्य करार आहे का, आदींचा उलगडा होण्याची आवश्यकता आहे. तर या प्रकरणी आपण संबंधित संस्थांची चौकशी करण्याचे आदेश द्यावेत अशी विनंती माजी ज्येष्ठ नगरसेवक संजय वाघुले यांनी तीन शैक्षणिक संस्था आणि सहा संशयास्पद प्लेसमेंट संस्थांची नावं आणि पत्ता पोलिसांकडे सादर केलाय.